कुंभारी इथं आँटो रीक्षा मधून विदेशी दारू आणि बियरची वाहतूक करताना RAJYA UTPADAN SHULK विभागाच्या पथकाने कारवाई करत 1,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
RAJYA UTPADAN SHULK विभागाकडून मागील 3 दिवसांपासून जिल्हाभरात हातभट्टी दारू निर्मिती विक्री, देशी विदेशी दारू ताडी विक्रीविरुद्ध मोहीम हाती घेण्यात आली असून या मोहिमेत 20 गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. या अंतर्गत 88 लिटर बियर, 36 लिटर विदेशी दारू, 12 लिटर देशी दारू, 120 लिटर ताडी, 338 लिटर हातभट्टी दारू आणि 8100 लिटर रसायन जप्त करण्यात आलं आहे. गुरुवारी सायंकाळी RAJYA UTPADAN SHULK ब विभागाच्या वतीनं दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी परिसरात सापळा रचून ऑटो रिक्षा क्रमांक MS 13 EF 0455 मधून राहुल बाळू करदास वयवर्ष 27 राहणार नीलमनगर MIDC हा विदेशी दारू आणि बिअरची वाहतूक करीत असल्याचं आढळून आल्यानं त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. त्याच्या ताब्यातून विदेशी दारूच्या 180 मिलीलिटर क्षमतेच्या 114 बाटल्या तसंच बिअरच्या विविध ब्रँडच्या 650 मिलीमीटर क्षमतेच्या 126 बाटल्या असा एकूण 40,560 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. वाहनाच्या किमतीसह जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाची किंमत ही 1,90,560 इतकी असून पुढील तपास प्रभारी निरीक्षक सुखदेव सिद्ध हे करत आहेत. ही कारवाई RAJYA UTPADAN SHULK विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपाधीक्षक संजय पाटील, प्रभारी निरीक्षक सुखदेव सिद्ध, दुय्यम निरीक्षक समाधान शेळके, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, प्रशांत इंगोले, इस्माईल गोडीकट तसंच रशीद शेख यांच्या पथकानं पार पाडली.
SOLAPUR शहरात अवैध देशी दारू, विदेशी दारू, हातभट्टी दारूच्या वाहतुकीविरुद्ध मागील 3 दिवसापासून मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत विभागाने जवळपास 20 गुन्हे नोंदविलेले आहेत. याच मोहिमेच्या अंतर्गत आज RAJYA UTPADAN SHULK विभागाच्या ब पथकाने कुंभारी अक्कलकोट रोडवर एका ऑटो रिक्षामधून देशी विदेशी दारू व बियरची वाहतूक होताना गुन्हा नोंद केलेला आहे. या कारवाईत विदेशी दारू व बियर अशी एकूण 40,000ची दारू जप्त करण्यात आलेली असून एकूण मुद्देमाल वाहनाची किमतीसह 1,90,000 इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.